नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीबाबत एक महत्त्वाचा अपडेट आहे. पोलीस भरतीचे ग्राउंड कधी सुरू होणार आहे या संदर्भात हा अपडेट असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता पोलीस भरतीच्या एका जागेसाठी एकूण 102 उमेदवारांचे अर्ज आहेत. त्याचबरोबर जागा ज्या होत्या ते 17,471 होत्या आणि त्यासाठी अर्ज जे आले आहेत ते 17,76,000 इतके अर्ज आले आहेत. तर त्याचबरोबर मित्रांनो, एका जागेसाठी जे उमेदवार असणार आहेत ते 102 उमेदवार असणार आहेत. जी मैदानी चाचणी होणार आहे ती 20 मे नंतर मैदानी चाचणी होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, राज्यात एकूण 17,471 जागांसाठी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि त्याचबरोबर अर्ज करण्याची मुदत जी होती ती 15 एप्रिलला संपलेली होती आणि राज्यातील तब्बल 17,76,000 उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केले आहेत. त्यानुसार एका पदासाठी 102 उमेदवार भरतीच्या रिंगणात असतील असे हे स्पष्ट झाले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदानी चाचणी होणार आहे. त्यासाठी 100 मीटर, 1600 मीटर आणि महिलांसाठी 800 मीटर आणि गोळाफेक असे प्रकार घेतले जातील आणि मैदानी चाचणीत उमेदवारास किमान 40% गुण मिळणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, 40% गुण मिळाल्यावर तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र होणार आहात. त्याचबरोबर मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी 10 उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातील असे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, 40% गुण मिळणे बंधनकारक आहे आणि त्याचबरोबर मैदानी चाचणी झाल्यानंतर एकूण उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जाणार आहेत ते 10 उमेदवार निवडले जाणार आहेत. 100 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 40% गुण अपेक्षित आहेत असे त्यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्यांनी गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल आणि त्यानुसार पोलीस शिपायांची निवड होणार आहे. मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा या दोन्ही परीक्षांचे गुण एकत्रित करून जी फायनल मेरिट लिस्ट प्रसिद्ध होणार आहे त्यानुसारच पोस्टिंग मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर चालक पोलीस शिपायांसाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. पोलीस शिपाई चालक या पदासाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे. पोलीस शिपाई चालक पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. मित्रांनो, जी मैदानी चाचणी सुरू होणार आहे ती 20 मे नंतर सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लोकसभा निवडणूक आता सध्या सुरू आहे. त्यामध्ये शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता निवडणुकीचा शेवटचा टप्पा संपल्यानंतर 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून अनेक जिल्ह्यात तापमान 40 अंश सेल्सिअस पेक्षाही जास्त आहे आणि या पार्श्वभूमीवर दररोज सकाळी 6 ते 10 या 4 तासातच मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि त्या दृष्टीने ही सगळी काळजी घेऊन 4 तासाचे ग्राउंड घेतले जाणार आहे. सकाळी हे ग्राउंड घेतले जाणार आहे. तुम्ही पाहू शकता 6 ते 10 या वेळेतच हे ग्राउंड होणार आहे आणि राज्यातील सर्वच जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. साधारणतः 30 ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपविण्याचे नियोजन असून ऑक्टोबर अखेर या भरतीत निवड झाल्याचे प्रशिक्षण सुरू होईल. तर मित्रांनो, 30 ऑगस्ट पर्यंत ही लेखी परीक्षा आहे ती घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबर अखेर भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होईल असं त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.